पण गेटवर मराठी माणसंच आहेत आपले.
मग समजायला पाहिजे त्यांना, मराठी माणसांना आपल्या. शिका इथूनच. या बघा किती जमीन काबीज केली यांनी.
ते आपले नालायक आहेत.
आपले नालायक झालेत सगळे.
हा, मग?
मी काही दोष देत नाही कोणाला. आलो आज आम्ही बऱ्याच दिवसांनी. जा गुजरातमध्ये मराठी बोलून दाखवा, तेव्हा समजेल मग.
दीपला सांगून देऊ.
मराठी माणसाचे मराठी माणसाच बोलणार, मराठीमध्येच बोलणार. इथं इथं काय हिंदीमध्ये खाकरण फेकरा नाही बोलणार आम्ही. आपण सगळ्या धर्मांचा आदर करतो. नाही, तुम्हाला पण सांगतो, आपण सगळ्या धर्मांचा आदर करतो. गुरुद्वारामध्ये पण जातो, मस्जिदमध्ये पण जातो आपण. पण मराठी मराठीच. कोणी पण असो तो, मला काय करायचं आहे? मोठा बादशाह आहे का तो?
बघू दे आपण काय बघू चला आपण काय नाही.
आम्ही पण इथले आहेत का लांबचे नाही?